नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Narvekar पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज आपण जात आहोत एका ऐतिहासिक ठिकाणी, तर चला चला तर मग आता निघूया.
सकाळची वेळ असल्याकारणाने रस्ता बऱ्यापैकी खाली आहे. अशा सुटसुटीत रस्त्यावर गाडी चालवायची मजा पण काही वेगळीच. गडाच्या पायथ्याशी माझा मित्र राकेश दादा पोचलाय. तो आता माझी वाट बघतोय. बघू आता, चला. हे ठिकाण आमच्या घरापासून फक्त एक ते दीड किलोमीटर अंतराच्या आसपास आहे आणि आमच्या कल्याण रेल्वे स्टेशन म्हणजे कल्याण पश्चिमचा जो रेल्वे स्टेशन आहे तिथून दोन पॉईंट सात किलोमीटर अंतरावर आहे. महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यात कल्याण शहर आहे, तिथे हा ऐतिहासिक स्थळ तुम्हाला बघायला मिळेल. कल्याण शहरालगत जी नदी वाहते ना, तिला उल्हास नदी म्हणतात. उल्हास नदीला भातसाई नदी व काळू नदी या दोन नद्या येऊन मिळतात. या दोन नद्या मिळाल्यामुळे याचे पाणी व पात्र या दोन्ही जास्तीत मोठ्या प्रमाणात आहे आणि हे मोठ्या प्रमाणात असल्याकारणाने या नदीला खाडी म्हणून देखील म्हटले जाते. इतिहासात जर पाहिले तर कल्याणला आंतरराष्ट्रीय बंदर म्हणून देखील ओळखले जात होते. इकडनं जो व्यापार व्हायचा, इम्पोर्ट एक्सपोर्ट, तो रोमपर्यंत व्हायचा. इथे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बघा आता आपण आता पोहोचलोय किल्ल्याकडे. दादा पण आता पोहोचलाय, पण त्याचा फोन आला होता, मला बडबड ऐकावी लागणार आहे आता. काय दादा?
बाबा काय किती वेळ हा वाट बघतो तुझी.
सॉरी सॉरी सॉरी, अरे लेट झाला. तिथे ती महिला एक दिवस ते फॅमिली निघाली होती ना.
<clears throat> जरा वेळेला महत्व देत जा. वेळेला महत्व दिलं तर आपल्याला वेळ महत्व देईल, समजलं का?
नाही नाही, सॉरी सॉरी.
चला जाऊ दे आता, देर आहे दुरुस्त आहे, जाऊ दे आता आपण पुढे मार्गस्थ होऊ. चला.
या किल्ल्यावर दोन हिंदू देवतांची मंदिर आहेत, म्हणून बघा इथे फुल, हार, नारळ, ओटी असे सामान देखील मिळते. एका बाजूला बघा रेनोव्हेशनचे काम चालू आहे, म्हणून हे सगळं आपल्याला खडी वगैरे बघायला मिळेल. या ठिकाणी रेनोव्हेशन करताय आता सरकार. बघा हा आहे दुर्गाडी किल्ला. दुर्गाडी किल्ला हा जलदुर्ग व भूदुर्ग अशा दोन्ही प्रकारात येतो. इकडची चढाई करणे म्हणजे किल्ल्याची चढाई करणे अतिशय सोपी आहे.
जय भवानी, जय शिवराय, हर हर महादेव असे म्हणत आम्ही किल्ल्यावर चढाई करण्यास सुरुवात केली. हा हा म्हणता आम्ही किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून वरती सरकलो. बघा, बुरुजांपर्यंत पोचलो आणि थोडासा विसावा घेतला.
तर मित्रांनो, आज आपण जे आलेलो आहेत ते कल्याणमधील ऐतिहासिक ठिकाण म्हणजे आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला, दुर्गाडी किल्ला. याबाबत मला बऱ्यापैकी माहिती होती, पण आज खोलवर माहिती मला मिळाली आणि मी म्हटलं तुम्हाला पण शेअर करूया. म्हणून मी खास आपले मित्र राकेश दादा नहिरे यांनी बी एड केले हिस्ट्रीमध्ये, यांना घेऊन आलो. त्यांना खूप माहिती आहे या किल्ल्याची. मी म्हटलं तुम्हाला एक माझ्याकडनं खारीचा वाटा भेटेल, इतिहासाला एक मस्त उलगडून सांगायचा प्रयत्न करतील तुम्हाला या किल्ल्याबाबत. खूप छान.
धन्यवाद योगेश, तुझा आभारी आहे, तुम्हाला संधी दिली याबद्दल. कल्याण तसं बघितलं गेलं तर कल्याण हे एक ऐतिहासिक शहर आहे. कल्याणला फार मोठा ऐतिहासिक परंपरा लाभलेली आहे, एक वारसा लाभलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आपली कल्याण नगरी, त्याच्यात राहण्याचं भाग्य आम्हाला भेटलं, त्याच्याबद्दल मी खरंच मनापासून खुश आहे.
तर आता मी काय बोलतो, या बुरुजांबद्दल, या मंदिराबद्दल काहीतरी माहिती असेल की तू अभ्यास केलाय त्याबद्दल आम्हाला जरा नक्की माहिती दे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. हे जे आहे उल्हास नदी जी एक खाडी पात्र आहे, या उल्हास नदीच्या खाडी पात्राच्या अवतीभोवती इसवी सन पूर्व दोनशे चौतीस मध्ये शिर्के सातवाहन राजे जे होऊन गेले होते, जे क्षत्रिय मराठा सरदार होते, त्यांचं राज्य होतं.
हम्म.
त्या काळामध्ये ह्या मंदिराची, दुर्गाडी किल्ल्याची निर्मिती झाली आणि त्याच्या बाजूलाच लगत लगतलाच लागून खाडी आहे, तिथे बंदर त्यांनी स्थापन केले. तर या कल्याण बंदराचा व्यापार जो होता तो रोमनपर्यंत चालत होता. म्हणजे विचार करा की किती मोठं क्षेत्र होतं त्या खाडीचं. ठीक आहे, नंतरच्या हा रोमनपर्यंत व्यापार चालायचा इसवी सन पूर्व दोनशे तीस पासून, तेव्हा याची निर्मिती झाली होती.
आपल्या बंदरातनं डायरेक्ट रोमन पर्यंत व्यापार.
परंतु नंतरच्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी जेव्हा भिवंडी, तळ कोकण आणि कल्याण जिंकले, तेव्हा ह्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी महाराजांनी दुर्गाडी किल्ल्याची निवड केली की इथून सर्व कल्याण व भिवंडीमध्ये लक्ष ठेवू शकतो.
बापरे. आणि पहिला आरमार उभं राहिला आपला.
आणि पहिलं आरमार तर नक्कीच इथं उभं राहिलं. इथं मोठ्या प्रमाणात युद्ध नौका बनवल्या गेल्या या खाडी क्षेत्रामध्ये.
हा, युद्ध नौकांचा पण इतिहास आहे इथे. सर्वात जास्त म्हणजे जहाज बांधणीचा कारखाना.
बिलकुल नक्कीच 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 जहाज बांधणीचा कारखाना याच ठिकाणी निर्माण झाला.
हा, जहाज बांधणीचा कारखाना या ठिकाणी ओपन झाला.
तर या किल्ल्याचं माहिती अशी आहे की आबाजी सो-, जे सोंदे होते त्यांना सुभेदार म्हणून इथं नियुक्ती केली. आणि जेव्हा किल्ल्याची जेव्हा डागडुजी करण्याची वेळ आली, जेव्हा किल्ला नवीन म्हणजे आपण पुनर् हे करू रिनोव्हेशनसाठी, तेव्हा त्यांना महाराजांना इथे अमाप संपत्ती भेटली.
रिनोव्हेशन,
म्हणजे दे-, जणू त्या दुर्गादेवीचा आशीर्वादच महाराजांना लाभला होता.
काटा मारला अंगावर डायरेक्ट. हे बघ,
आणि महाराजांना अशा अनेक प्रकारे म्हणजे प्रत्येक देवीने महाराजांना या प्रकारे आशीर्वाद दिले होते.
आशीर्वाद दिले.
तर दुर्गाडी किल्ला, दुर्गाडी किल्ला जे जे बुरुज बांधलेले, जे बुरुज बुरुज आहे इसवी सन सोळाशे ऐंशी मध्ये यांचं हे केलं, रिन्युएशन झालं.
इसवी सन कधी मधला आहे हा तुझ्या माहिती? रिनोव्हेशन.
आणि हजारो वर्षापूर्वी म्हणजे जवळजवळ इसवी सन पूर्व दोनशे तीस ते दोनशे पन्नासच्या दरम्यान या किल्ल्याची निर्मिती केली होती.
पण हा जुना, बापरे, कोणी केली?
शिर्के सातवाहन राजे, क्षत्रिय मराठा सरदार होते ते. त्यांचं राज्य कर्नाटक, हैदराबाद इथपर्यंत व्यापलेलं होतं.
बापरे, सातवाहनांचा हा,
ते सातवाहन जे आपल्याला मराठी शिलालेख आढळतात सातवाहनांचे, म्हणजे पहिले श्रवण बेळगाव येथे आपण ऐकलं असेल तुम्ही, बरोबर ना?
बरोबर, श्रवण श्रवण बेळगाव
श्रवण बेळगाव येथे मराठी पहिला मराठी शिलालेख सापडला होता की मराठीत लिखवलेला, म्हणजे आपली मराठी भाषा ही फार प्राचीन आहे, याच्यावरून ते सिद्ध झालेलं आहे.
हजारो वर्षापूर्वीची.
अनेक वर अनेक वेळा ते सिद्ध झालेलं आहे.
हा बुरुज आणि या साईडला गणपतीचं मंदिर आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. या बुरुजाबद्दल मी दादाकडनं माहिती घेणार आहे आता.
हे बघा, हे आहे विद्येची देवता श्री गणपती बाप्पा मंदिर.
दादा, या बुरुजांबद्दल काय माहिती देशील तर बरं होईल.
हे जे बुरुज आहे हे शिवाजी महाराजांनी शत्रूवर लक्ष ठेव ठेवण्यासाठी किंवा टेहळणीसाठी त्या बुरुजाची निर्मिती केली. आणि तसेच या ठिकाणी आपण जो बघतोय, हा परिसर जो बघतोय, गणेश मूर्ती, जे गणेश मंदिर आहे, इथं पहिले गणेश दरवाजा होता. आताच्या नंतरच्या काळात तो भग्न झाला आणि त्याच्या तो नामशेष झालेला आहे. तरी इथं मोठा पहिले मोठा दरवाजा होता, गणेश दरवाजा, त्याला गणेश दरवाजा म्हणून ओळखले जायचे, परंतु आता तो नाहीये, अस्तित्वात नाहीये, नामशेष झालाय. कारण की हजारो वर्ष झाले आता या किल्ल्याला, त्याच्यामुळे तो नामशेष झालेला आहे. चला आता आपण वरती बघू किल्ल्याची देवीकडे जाऊ.
तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं होतं की या किल्ल्यावरती दोन हिंदू देवतांची मंदिरे आहेत. तर एक मंदिर हे श्री गणरायाचे आहे. बघा, चौदा विद्या आणि पासष्ट कला यांचा अधिपती म्हणजे गणपती. हे गणपती बाप्पाचे मंदिर. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांना नमस्कार केला आणि आम्ही पुढे निघालो श्रीदेवी दुर्गा मातेच्या दर्शनाला.
उधर जा सकते क्या हम?
आपण मंदिराकडे जातोय, दादा यांच्याशी बोलतोय. इथं रेनोव्हेशन चालू आहे.
कोण बोला?
बघा, हे आहे दुर्गा मातेचे मंदिर. गर्व से कहो हम हिंदू है. असे मानले जाते की हे मंदिर खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्यावर दुर्गा देवीला समर्पित केले आहे. बघा किती अप्रतिम मंदिर आहे, सुंदर कलाकुसर बघा, ही नव्याने केलेली आहे. मंदिर बघा. प्रतिपश्चंद्रलेखेव वरदे विश्ववंदिता साहसने शिवशेषो मुद्रा भद्राय राजते. वरती राजमुद्रा आहे. तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या मंदिरात नवरात्र उत्सव सुरू केला. तो नवरात्र उत्सव अजून देखील चालू आहे. नवरात्रीच्या निमित्ताने मुंबई, ठाणे, रायगड, पालघर या जिल्ह्यातून अनेक लोक दर्शनासाठी येत असतात. मंदिराची भव्यता बघा, तुम्हाला आत गेल्यावरच कळेल. सुंदर मंदिर आहे, गोल्डन प्लेटिंग केली आहे, छान दिसते एकदम. आम्ही मंदिरात गेलो आणि त्या देवीचे दर्शन घेतले आणि पाच मिनिटं तिथे बसलो. खूप छान वाटले. नवरात्रात एवढा वेळ भेटत नाही आतमध्ये बसायला, परंतु आता कसं जास्ती गर्दी नसल्या कारणाने आम्हाला शांत बसायला भेटले. देवीला आम्ही मन भरून एकदम मस्त सुंदर बघितलं, छान वाटलं, अप्रतिम एकदम. ती ती कलाकुसर केली होती ना, मनमोहक कलाकृती सुंदर दिसत होती बघा, छान.
इथे बघा एक सुंदर अशी पाटी लावली आहे, दाखवतो आम्ही तुम्हाला पण.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी मित्र अश्विन वद्य बारा वसु बरस शके पंधराशे एकोणऐंशी शनिवार दिनांक चोवीस ऑक्टोबर सोळाशे पन्नास या दिवशी कल्याण जिंकले. कल्याणात दीपावली आणि स्वातंत्र्य एकदमच उजळले. श्री दुर्गा भवानीच्या छायेत महाराजांनी या दुर्गाडी किल्ल्याच्या बांधणीस त्वरित सुरुवात केली आणि याच ठिकाणी त्यांनी स्वराज्याच्या पहिल्या आरमाराचा शुभ शुभारंभ केला.
मंदिरात आम्ही दर्शन वगैरे घेतलं, रिनोव्हेशनचं काम चालू आहे आता. किधर से आए आप लोग? झारखंड से आए. हे बघा, झारखंड वरनं आले आणि काम करतात ते. अच्छा लग रहा है इधर काम करके? अच्छा लग रहा है काम करके. भगवान का काम है, अच्छे से करो मस्त एकदम. धन्यवाद आपको भी. अच्छा. चला तर आता फिरलो आम्ही बऱ्यापैकी किल्ल्यावरती, शूट घेतले इकडचे आणि काही ठिकाणांचे शूट घ्यायला नाही दिले पोलिसांनी, ते म्हटले नका घेऊ, रिनोव्हेशनची कामं चालू आहे.
बघा, तर किल्ल्याचे क्षेत्रफळ चार पॉईंट पाच हेक्टर असून किल्ल्याची उत्तर दक्षिण लांबी चारशे ऐंशी मीटर इतकी लांब आहे आणि रुंदी एकशे तेवीस मीटर. तर किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून दोनशे वीस फूट उंच आहे. किल्ल्याच्या एका बाजूला आपल्याला जमीन पाहायला भेटेल तर दुसऱ्या बाजूला खाडी बघायला भेटेल.
बघा संपूर्ण कल्याण इकडनं दिसतंय आम्हाला.
अ, तुम्ही झूम केलं ना तुम्ही आम्हाला, आम्ही म्हणजे तुम्हाला ना बऱ्याच ठिकाणी दाखवू शकतो. त्या ठिकाणी दादा इकडनं कल्याणवर नजर ठेवायला सोपं जायचं ना?
बिलकुल बिलकुल बिलकुल. कल्याण आणि भिवंडी दोघांवर नजर ठेवायची.
आता आता ह्या बिल्डिंगा झाल्या आहेत ना, म्हणून आपल्याला पुढचं दिसत नाहीये म्हणून, नाहीतर सगळं पूर्ण
हा, नाही तर आप- कल्याण भिवंडीवर लक्ष राहायचं याची बुरुजावर.
साईडने प्रॉपर दिसलं असतं आपल्याला.
महाराजांनी स्वराज्याचे आरमार उभारण्यासाठी येथे गोदी म्हणजे जहाज बांधणीचा कारखाना उभारला. त्याकरिता पोर्तुगीजांचे सहाय्य घेतले. असेही सांगितले जाते की पोर्तुगीज अधिकाऱ्यांसोबत आपल्या मावळ्यांना देखील या कामात उतरवले. पुढे काही काळानंतर पोर्तुगीज अधिकाऱ्यांनी हे काम नाकारले व ते निघून गेले. परंतु आपल्या स्वराज्याच्या कुशल व हुशार मावळ्यांनी महाराजांचे स्वप्न सत्यात साकारले. पोर्तुगीज, इंग्रज यांच्या जहाजांपेक्षा उच्च प्रतीची जहाजे आपण तयार केली. असे बोलले जाते की स्वराज्याच्या जहाजांमधून तोफेचे बार देखील उडवण्यात येत असत. ते पाहून शत्रूंचा थरकाप उडायचा. या स्वराज्याच्या आरमारामुळे मुंबईचे इंग्रज तसेच वसईचे पोर्तुगीज, जंजिरेचा सिद्दी या समुद्री शत्रूंना आळा घालणे शक्य झाले. म्हणूनच म्हणतात father of Indian navy Chhatrapati Shivaji Maharaj.
तर मित्रांनो, आज आम्ही दुर्गाडी किल्ल्यावर आलो. म्हणजे दरवर्षी येतो मी या किल्ल्यावरती, पण नवरात्रीमध्ये येतो. नवरात्रीच्या नऊ दिवसात इथे मोठा उत्सव असतो आणि लहानपणापासून आई वडील आमचे घेऊन यायचे. देवीला नमस्कार वगैरे केलं का आम्ही निघायचो. मोठ्या जत्रेमध्ये थोडीफार मजा एन्जॉय केला का आम्ही निघायचो. पण या किल्ल्याची हिस्ट्री जी होती ती मला जसं जसं मी टीवायला हिस्ट्री घेतली तेव्हा थोडीफार माहिती म्हणजे माहिती मिळाली. नंतर मी म्हटलं अजून खोलवर इतिहासाचा थोडा अभ्यास करूया म्हणून दादाला विचारलं. दादाला म्हटलं काय या किल्ल्याबद्दल माहिती? मी बोललो व्हिडिओ मला घ्यायचा आहे शूट. बोलला नक्की नक्की मी तुला हेल्प करणार. आणि आज त्यांनी आला इथे याचा वेळात वेळ काढून. खूप छान, मला एवढं मस्त वाटलं. दरवर्षी नियमितपणे नवरात्रीमध्ये ह्या किल्ल्यावरती उत्सव असतो. कल्याणमध्ये खूप जोरदार उत्सव असतो. कल्याण पश्चिम आणि इतर पंचक्रोशी गावांमध्ये खूप छान पद्धतीने इथे उत्सव चालतात. ते बघायला लोक येतात. तिथे मोठी जत्रा भरते आणि भरपूर गर्दी असते. काय दादा, काय सांगशील?
तर मला भारत सरकारला आणि महाराष्ट्र सरकारला एवढंच सांगणं आहे की माझ्या राजाने जे एवढं वैभव बांधून ठेवलेलं आहे संपूर्ण भारतातच, महाराष्ट्रात, फक्त त्याचं जतन आणि संवर्धन करणे ही सरकारची खरंच जबाबदारी आहे. कारण की आम्हाला साडेतीनशे वर्षापूर्वी आपण नव्हतो, परंतु आज महाराजांचे गड किल्ले बघून आम्हाला इतिहास समजतोय, अंगावर शार येतात. आमच्या पुढच्या पिढीलाही आमच्या पुढच्या पिढीलाही महाराज कळावेत, गड कळावेत, किल्ले कळावे, इतिहास कळावा म्हणून सरकारने याचे संवर्धन करणे खूप गरजेचे आहे.
असंच सांगा.
तरी सरकारला माझी अशी हात जोडून विनंती की सरकारने आपल्या महाराष्ट्रातील गड किल्ल्यांकडे लक्ष द्या आणि त्याचं संवर्धन करा.
आणि अजून एक, जेवढं सरकार काळजी घ्यायला तळमळीने उतरेल तेवढं आपण देखील प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. इथे आल्यावरती कुठल्याही प्रकारचा कचरा करू नये ही आपण देखील काळजी करूया. आणि आपली जी व्हिडिओ आहे ती आपण इथेच थांबवूया. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
योगेश खरंच बरोबर बोलला की ज्याप्रमाणे सरकारचीच नाही तर ती प्रत्येक नागरिकाची, प्रत्येक महाराष्ट्रातील आपल्या प्रत्येक माणसाची ही आहे, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला जबाबदारी, की त्यांनी फक्त सरकारच बघणार नाही असं नाही, प्रत्येक वेळी ते प्रत्येक नागरिकांनी पण त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि कुठं घाण होणार नाही किल्ल्यावर किंवा किल्ल्याला कुठं काही लिहून ठेवणार नाही, ही जी दक्षता घ्यायची आहे.
जबाबदारी. हम्म. हे सगळ्यात महत्वाचं आहे.
चला,
अनेक ठिकाणी असं भेटतं लिहिलेलं करू नये.
लिहिलेलं.
तर हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतो. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
जय महाराष्ट्र, जय हिंद.
जय महाराष्ट्र.